शासनाच्या विरोधात उबाठा शिवसेनेचे आदिवासींचे पारंपरिक तूर वाद्य वाजवून आंदोलन. आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट कायदा करावा, धनगर जात किंवा कोणत्याही जातीचा आदिवासी जमातीत समावेश करू नये, आदिवासी नसताना धनगरांना आदिवासींच्या सवलती देण्यासाठी स्थापन केलेली सुधाकर शिंदे समिती रद्द करावी, महर्षी वाल्मिक महामंडळाची स्थापना मुख्यमंत्र्यांनी कोळी जातीसाठी केलेली आहे ती बरखास्त करण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. परंतु आज 8 दिवस उलटून देखील शासन आमच्या मागण्याकडे लक्ष देत नसल्यानं शासनाचा निषेध करण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलनस्थळी आदिवासींच्या मैतीमध्ये वाजवले जाणारे पारंपरिक तूर वाद्य वाजवून शासनाचा निषेध करण्यात आलाय.
आज उपोषणाचा 8वा दिवस आहे. आम्ही रीतसर नियमानुसार निवेदन दिलेलं आहे, पण प्रशासन उदासीन असल्यामुळे 8व्या दिवशीसुद्धा प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे आम्ही आदिवासींचं जे परंपरागत तूरवाद्य आहे ते वाद्य फक्त आदिवासींमध्ये मयत झाल्यानंतरच वाजवतात आणि शासनाला जागं करण्यासाठी, शासनाला जाब विचारण्यासाठी, शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही आज आदिवासींचं परंपरागत तूरवाद्य हे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयाच्या समोर आंदोलनाच्या स्थळी बेमुदत आंदोलन सुरू आहे, त्या ठिकाणी तूरवाद्य वाजवून शासनाचा निषेध करत आहात. याच्यासाठी Nandurbar जिल्ह्यातील असंख्य आदिवासी आणि कार्यकर्ते सगळे आलेले आहेत आणि असंच जर शासनाने आम्हाला परत बोलवलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन याच्यानंतर करू. जय maharashtra.
Suresh Sutar, star Maharashtra news, Nandurbar.